जगण्याची पद्धत. गावाजवळ एक साप राहत होता. तो खूप वेगवान होता. जो कोणी तिथून जात असे तो त्याच्यावर धावून जायचा आणि त्याला मारायचा. संपूर्ण गावातील लोक त्याला कंटाळले होते. त्यांनी त्याला रात्रंदिवस शाप दिला. शेवटी त्याने त्या मार्गाने जाणे सोडून दिले. गावाचा तो भाग ओसाड झाला. एके दिवशी महात्मा बुद्ध प्रवास करत असताना त्या गावात आले. लोकांनी त्याला त्या सापामुळे होणाऱ्या त्रासाबद्दल सांगितले. गावकऱ्यांचे म्हणणे ऐकून बुद्ध सापाकडे गेले आणि त्याला समजावून सांगितले, तुम्हाला हा जन्म वारंवार मिळत नाही. असे जीवन जगण्याचा काय उपयोग जिथे लोक तुमचा गैरवापर करतात? सापाने विचारले, मी काय करू? बुद्ध म्हणाले, तुम्ही आक्रमण करणे थांबवावे, सर्वांशी प्रेमाने वागावे. सापाने त्यांचे म्हणणे मान्य केले. त्या दिवसापासून तो मोकळ्या मैदानात शांतपणे पडून राहायचा. जेव्हा लोकांना हे कळले तेव्हा त्यांची भीती हळूहळू कमी झाली आणि ते कोणत्याही भीतीशिवाय ये जा करू लागले. आता गावातील मुले तिथे जमून त्याला विटा आणि दगड मारत असत आणि त्याच्या शरीरात लाकडी काठ्या टोचत असत. बिचाऱ्या सापाने सर्व काही सहन केले. योगायोगाने पुन्हा एके दिवशी महात्मा तिथून गेले. त्याची वाईट अवस्था पाहून त्यांना धक्काच बसला. अरे, तुला काय झालं? त्याने विचारले. सापाने संपूर्ण कहाणी सांगितली. हे ऐकून बुद्ध म्हणाले, भाऊ, मी तुला चावण्यापासून रोखले, पण तुला फुसफुसण्यापासून रोखले नाही. जो आपले तेज प्रकट करत नाही त्याला कोणीही जगू देत नाही. सापाला आता भगवान बुद्ध काय म्हणत होते ते समजले होते. त्याला खरी गोष्ट समजली. त्या दिवसापासून तो फुसफुसायला लागला. त्याची फुसफुस ऐकताच मुले पळून जायची. आता त्यांनी त्याला त्रास देणे बंद केले. सापाने चावण्याआधीच थांबवले होते, म्हणूनच लोकांनी त्याला घाबरणेही सोडून दिले होते. आता ते सर्व शांततेत राहू लागले.